आणि ही सगळी माहिती काढल्याच्या नंतर मी ठरवलं की अधिवेशन संपल्याच्या नंतर दिलं जावं दिला जावं त्या हेतूनच आम्ही लोकांनी आता हा दावा आयोजित केलेला आहे जी काही माहिती मिळाली

हे जे चित्र त्याची माझी ऐकायला मिळाले आणि ही अवस्था अशी जर राहिलीच्या दृष्टीने अत्यंत घातक आहे आणि म्हणून आम्ही लोकांनी जाऊन ज्याची हत्या झाली त्याचा त्याच्या येते माहिती घेतली

जमा हो र सत्य खै जी ती जनची सेवा ती कंचेत होर जिलते न्के राज्य सरकार चा कार्यावर यी से जनचीची वावनाय

पोलीस खात्याने त्याला दिली आणि शेवटी त्याला मृत्यूला सामोरे जावं लागलं त्यामुळं साहजिकच लोकांच्या मध्ये अत्यंत अस्वस्थता आणि हे चित्र फिला सुद्धा फायदा हे जे घटत हे ते महाराष्ट्राला सोहळ्यावर नाही राज्य खर्त्यांनी सत्तेचा वापर शहापणानं समंजसपणानं करण्याची आवश्यकता आहे हे दिसत हे दिसत असताना चवीमध्ये परिवारीमध्ये नामांतरच्या काम करणारे एका ज्येष्ठ नेत्याचे त्यांचा या ठिकाणी झाला आणि त्यांच्या कुटुंबांच्याकडून ऐकायला एकंदरची वगैरे त्याच्या अतिशय अस्वस्थता लोकांच्या मनात आहे अशा काही करू शकत नाही पण राज्य सरकारची भेट घेऊन इथे परभणी असो नीड असो इतकी सगळी माहिती त्यांच्या कामा घालण्या आणि जे कोणी जबाबदार असतील त्याबद्दल कठोर अशी भावना त्यांनी लवकर टाकावी Ben fakat sevgiyle diyor ki tam bir an önce, bakınca kazara şeytanın kendisi değil, yuva